हॅलो.
हॅलो.
बोला की ताई.
आवाज आवाज येतोय?
येतोय की.
कसं आहात तुम्ही?
काय म्हणता?
छान वाटलं बोलून.
धन्यवाद ताई, धन्यवाद. ते आता थोडस तास लायल्या तर वोट केलं का नाही मला?
हो, करत करत.
काला की लाव.
हा.
हा हा करतो.
नक्की काला ट्रॉफी घ्यायची मलाच. माझ्या आई मली माताचा लय आशीर्वाद आहे न तुमच्या सालक्या म- माता भगिनींचा.
हा. हो.
हो, तुम्ही या वर्षीची ट्रॉफी घेणारच.
म्हणजे घ्यायला चालू आहे, पहिल्यापासून ठरवलं होतं मी सगळं.
हा, ट्रॉफी घेतल्यावर आपलं नाव उंच होईल.
पहिल्यापासूनच उंच होतं, पण ती काय मध्ये मध्ये झाला थोडस प्रॉब्लेम चाललं होतं ना माझ्या आयुष्यात,
हा. नाही, प्रत्येक असतात थोडीशी.
त्याच्यामुळे झाला.
हा, बाकी काही नाही ना, व्यवस्थित आहे.
आ- हम्म. चाललंय सगळं व्यवस्थित बघा. वोट करा मला थोडं, म्हणजे आता फोन ठेवल्यावर गोली का डायरेक्ट वोट करा, बोकी टिंगून द्या वोटिंगला.
गोलीगत म्हणा.
हो हो, चालेल चालेल.
चालतंय चालतंय, ते ठेवू का मग?
बाकी हा चालेल. हो हो हो, करते.
चालेल.
ओके. हा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.